मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, pimplgaon baswant, Solapur तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 8 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये 435 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 500 रुपयापासून 2311 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार कांदे विकले. तर सरासरी कांदा 1701 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर pimplgaon baswant येथे पहिल्या सत्रामध्ये 456 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 1000 रुपयापासून 2751 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार कांदे विकले. तर सरासरी कांदा 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 रुपयापासून 1299 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी 1000 रुपये क्विंटलपर्यंत गोल्टी आज pimplgaon baswant येथे विकले आहे. तर मित्रांनो, लासलगाव, pimplgaon baswant येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर सोलापूर येथे 195 कांदा गाड्यांची आवक आली होती. जुने कांदे 500 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहेत. तर नवीन कांदे 300 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 78,909 गोण्यांची आवक आली होती. जुन्या कांद्याचे एक दोन लॉट 2000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग बेस्ट कांदे 1900 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1400 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. तर नवीन कांद्याची 50,000 प्लस कांदा गोण्यांची आवक आली होती. यामध्ये एक दोन लॉट 2200 2300 रुपये क्विंटलपर्यंत त्याला भाव निघाला. तर बिग बेस्ट कांदे 2000 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदा 1200 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. induor Mandi येथे 60,000 प्लस कांदा गोण्यांची आवक आज आली होती. VIP super कांदे 1000 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर कांदे 850 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. हलके कांदे 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोरडा 350 ते 550 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 250 ते 300 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चाटण 250 ते 400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर एक दोन लॉट 1150 रुपये क्विंटलपर्यंत induor Mandi येथे आज कांदे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.